नमस्कार फ्रेंड्स, Secret Chef Nandini YouTube चॅनलमध्ये मी नंदिनी तुमचं मनापासून स्वागत करते. आज आपण एक वेगळा नाश्त्याचा प्रकार बघणार आहोत. तर सकाळच्या घाईमध्ये एकदम पटकन आणि झटपट होणारी रेसिपी पाहणार आहोत. तर म्हटलं चला, कोथिंबीरीचा सीझन आहे तर आपण कोथिंबीरीपासून एक नवीन रेसिपी बनवणार आहोत. तर आज आपण कोथिंबीरीचं थालीपीठ बघणार आहोत. तर हे पहा, मी असं साहित्य एवढं घेतलेलं आहे. एक मोठी वाटी कोथिंबीर, एक वाटी ज्वारीचं पीठ, एक कांदा, एक टोमॅटो, एक वाटी बेसन पीठ, 2-3 चमचे पांढरे तीळ लागतील, ओवा लागेल आपले 1 चमचा आणि चवीनुसार मीठ. तर मी पहिले मिरची आणि लसूण एकदम बारीक बारीक करून घेतलं आहे. 2-4 मिरच्या घेतलेल्या हिरव्या आणि 2-4 लसणाच्या पाकळ्या ते एकदम मिक्सरमध्ये बारीक करून घेतले. आणि आता एका बाउलमध्ये मी कोथिंबीर घातली, कांदा घातला आणि टोमॅटो घातला आहे. तो हाताने एकदम असा पाणी सुटूस तोपर्यंत आपल्याला चोळून चोळून घ्यायचा आहे, म्हणजे आपल्याला पाणी वरतून कमी लागेल, पाणी जास्त घालायची गरज नाही लागणार मग. तर हे पहा, असं मी करून घेतलं आहे. आणि याच्यामध्ये आता आपण एक वाटी ज्वारीचं पीठ घालणार आहोत. एक छोटी वाटी हरभऱ्याची डाळीचं पीठ आहे. मिरची आणि लसणाचं वाटण केलेलं होतं आपण ते घातले. 2-3 चमचे पांढरे तीळ लागतील, 1 चमचा हिंग घातले मी आणि ओवा घातला 1 चमचा, तो हातावर चोळून घेते म्हणजे टेस्ट खूप छान येते म्हणून आपण ओवा हातावर चोळून घातलेला आहे. आता मी याच्यामध्ये चवीनुसार मीठ घातले, 1 चमचा मीठ आहे, 1 चमचा मीठ लागेल एवढ्याला म्हणून मी 1 चमचा मीठ घातलं आहे. आणि हे आपल्याला पाणी न घालताच हातानेच आपल्याला असं चोळून घ्यायचं आहे बिना पाण्याचंच. आणि त्या कोथिंबीर आणि कांद्याला जेवढं पाणी सुटलं आहे ना त्याच्यामध्येच आपण पहिले पीठ चोळून चोळून घेणार आहोत त्या पिठाला कोथिंबीर. हे पहा, असं मी हाताने सगळं एकदम मिक्स करून घेतले सगळं. आणि आता आपल्याला जसं लागेल तसं एकदम थोडंसं पाणी घालणार आहोत. पाणी जास्त घालायची गरज नाही लागत, कारण कोथिंबीरीला पण पाणी सुटतं आणि कांद्याला पण पाणी सुटतं. हे पहा, असं हातावर घेऊन मी जास्तीत जास्त 2-3 चमचेच पाणी लागेल, तेवढ्याच्याच आपल्याला मस्त मऊ गोळा बनवून घ्यायचा याचा. पहा, मी आणखी थोडंसं पाणी घेतले आणि हाताने एकदम मऊ गोळा आपण करून घेणार आहोत. थोडंसं पीठ, ज्वारीच्या पिठाला चिकटपणा कमी असतो म्हणून थोडं मळायला जास्त वेळ लागतो, पण आपल्या डाळीच्या पिठामुळे बरोबर त्याला चिकटपणा येतो थोडासा. हे पहा, असा गोळा बनवून घेतला आहे मी. आता आपण एक कॉटनचा कपडा घेणार आहोत. कॉटनचा कपडा घेतला आहे मी आणि याच्यावरती ओला करून घेतला आहे तो, आणि याच्यावरती वरतून थोडंसं परत पाणी घातलं आहे हाताने. आणि याच्यावरती मी आता थालीपीठ थापून घेणार आहे. थालीपीठ थापताना गोळा छोटाच घ्यायचा, म्हणजे थालीपीठ व्यवस्थित थापलं जातं. थालीपीठ थापताना असा गोळा गोल करून घेतला ना तर कडेने चिरा पडत नाही. हे पहा, असं हलक्या हाताने थापून घ्यायचं. ज्वारीचं पीठ आहे त्याच्यामुळे काही जास्त थापायची जोर लावायची गरज लागत नाही, हलक्या हाताने थापलं तरी खूप छान होतं. असं मी असं गोल थापून घेतले. थोडंसं हाताला पाण्याचा हात लावायचा म्हणजे मग चिकटत नाही हाताला आपले.
एकदम पातळ नाही करायचं, मीडियमच ठेवायचं, जास्त पातळ नाही जास्त जाड पण नाही ठेवायचं, मीडियमच ठेवायचं. हे पहा असं मी थापून घेतले आणि बोटाच्या साहाय्याने असे गोल गोल मध्ये मध्ये होल पाडून घेते. याच्याने सगळीकडून वाफ बसते, वरतून पण शिजल्या जातं, म्हणून असे होल पाडून घ्यायचे. आणि मी तवा गरम करायला ठेवला आहे, त्याच्यावरती तेल घातले. तुम्ही तेल तूप काही वापरू शकता. आणि हे एकदम हलक्या हाताने अलगद उचलायचं आणि आपल्याला तव्यावर टाकायचे, हळूच तव्यावर घालायचे. हे पहा असं खूप पटकन निघतं, कॉटनच्या कपड्यावर एकदम पटकन निघून जातं. असं एकदम दोन मिनटं आपल्याला असं उघडंच वाफवून द्यायचं आणि नंतर आपल्याला 2 मिनटानंतर वरतून झाकण ठेवून 2-3 मिनटं परत आपल्याला शिजवून घ्यायचं आहे दोन्हीकडून पण. आणि झाकण जर ठेवलं ना तर दोन्हीकडून पण शिजल्या जाईल, म्हणून आपण झाकण ठेवून शिजवायचं. हे पहा आता 2 मिनटं झालेले आहेत, मी आता बघते शिजले का ते. हे पहा आता आपण दुसरी बाजू भाजून घेणार आहोत. एकदम इझी निघले जाते, अजिबात चिकटत वगैरे नाही. हे पहा असं एकदम गोल्डन होस तोपर्यंत भाजून घ्यायचं आहे दोन्हीकडून पण. मग कलर खूप छान येतो ना याच्यामध्ये. आपण हळद तिखट वगैरे काही टाकलं नाही तरी बघ कलर किती छान आला आहे. आपलं तयार झालं आहे आता थालीपीठ. मी असं थालीपीठ आपलं तयार झाले, मी आता काढून घेते आणि राहिलेले सगळे बनवून घेते. रेसिपी कशी वाटली ते नक्की कमेंट करून सांगा. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी Secret Chef_Nandini YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.